नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग चालला अडतीसावा, बिरह कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत एकवीस ते तेवीस. परमात्म प्राप्तीमध्ये विरहाचं स्थान सर्वश्रेष्ठ आहे, कारण तो विरहच त्याची परमात्म्याशी भेट घडवून आणत असतो आणि म्हणूनच कबीर म्हणतात. दोहा ऐकूयात एकविसावा.
बिरहा बुरहा जिनि कहो बिरह है सुलतान. जिहि घट बिरह न संचरे सो घट जान मसान. बिरहा बुरहा जिनि कहो बिरहा है सुलतान. जिहि घट बिरह न संचरे सो घट जान मसान.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बुरहा, बुरहा म्हणजे वाईट, जिनी म्हणजे नको. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहाला वाईट म्हणू नका. विरह तर राजा आहे. ज्याच्या हृदयात विरहाचा संचार होत नाही त्याचं हृदय तर स्मशानाप्रमाणेच आहे. विरहामध्ये भक्त जळत असतो. आपले प्रेमास्पद प्राप्त झालं नसल्यामुळे त्याच्या भेटीसाठी आतुर झालेला असतो आणि त्यासाठी त्याची अत्यंतिक तळमळ झालेली असते. त्याचं मन थाऱ्यावर राहतच नाही, त्यासाठी त्याच्या डोळ्यातही अश्रू येतात. मग असा विरह चांगला की वाईट? कबीर सांगतात की अशा विरहाला वाईट म्हणूच नका. तो तर सुलतान आहे, तो राजा आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे. कारण विरहाची जेव्हा परिसीमा होईल तेव्हाच ईश्वराची प्राप्ती होईल. आणि अशी अत्यंतिक तळमळ ज्या भक्ताच्या ठिकाणी नसेल तर त्याला भक्त म्हणताच येणार नाही. अशा व्यक्तीला कबीर स्मशानाची उपमा देतात. मृत व्यक्तींना जाळण्याचं किंवा पुरण्याचं स्थान म्हणजे स्मशान. त्यामुळे ते स्थान नीरस असतं किंवा त्याला अशुभ ठिकाण असंही मानलं जातं. पण विरह हा ईश्वर प्राप्ती करून देणारा असल्यामुळे तो तर शुभच आहे. ईश्वर भेटीची आग हृदयात सळसळत नसेल तर त्या मनुष्याला निर्जीवच म्हटलं पाहिजे. तेव्हा असा विरह ज्याच्या ठिकाणी आहे ते स्थान शुभच असलं पाहिजे, नाहीतर त्याची तुलना स्मशानाशीच करावी लागेल. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
नका म्हणू विरहाला वाईट, विरह असे सुलतान. ज्या हृदयी ना वसे विरह जर, ते तर हृदय स्मशान. नका म्हणू विरहाला वाईट, विरह असे सुलतान. ज्या हृदयी ना वसे विरह जर, ते तर हृदय स्मशान.
प्रभू मिलनामध्ये विरहाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आत्यंतिक विरहाने भक्ताची कशी स्थिती होते हे कबीर आपल्याला बावीसाव्या दोह्यात सांगणार आहेत. म्हणून आपण प्रथम बावीसावा दोहा ऐकूयात.
आखडिया झाई पडे, पंथ निहारी निहारी. जिभडिया छाला पड्या, राम पुकारी पुकारी. आखडिया झाई पडे, पंथ निहारी निहारी. जिभडिया छाला पड्या, राम पुकारी पुकारी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. आखडिया म्हणजे नेत्र, झाई मंद, निहारना वाट पाहणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. प्रभूची वाट पाहत पाहत माझ्या डोळ्यांचं तेज मंद झालंय आणि रामनामाचं उच्चारण करता करता जिभेला तर फोडच आलेले आहेत. भक्त अत्यंतिक विरहामध्ये झुरत असतो आणि आपल्या प्रेमास्पदाची वाट पाहत असतो. ईश्वर आपल्याला कधी भेटेल याविषयी व्याकुळ झालेला असतो. त्याशिवाय त्याला दुसरं काहीही सुचत नाही. डोळे त्याला पाहायला व्याकुळ झालेले असतात. त्या व्याकुळतेने डोळ्यांचं तेजही मंदावतं, पण त्याची ईश्वर भेटीची आस काही कमी होत नाही. तर मुखाने तर मुखाने तो सतत अगदी जिभेला फोड येईपर्यंत त्याचं नाम जपत असतो. त्या ईश्वराव्यतिरिक्त त्याला कशातही गोडी वाटतच नाही. अशी ही अत्यंतिक विरह व्यथा कबीरांनीच या दोह्यात चित्रित केलेली आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
वाट पाहता थकले डोळे, दृष्टी ही झाली मंद. राम पुकारुनी वाणी थकली, वाचा झाली बंद.
वाट पाहता थकले डोळे, दृष्टी ही झाली मंद. राम पुकारुनी वाणी थकली, वाचा झाली बंद.
आता कबीर विरहाची दिव्याबरोबर तुलना करतायत. त्यासाठी आपण तेविसावा दोहा ऐकूया.
इस तन का दिया करो, बाती मेल्यु जीव. लोही सींचौ तेल जू, कब मुख देखो पीव. इस तन का दिया करो, बाती मेल्यु जीव. लोही सींचौ तेल जू, कब मुख देखो पीव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मेल्यू, मेल्यू म्हणजे घालतो, जीव प्राण, लोही रक्त. दोह्याचा अर्थ ऐकूयात. केव्हा एकदा मला माझ्या प्रियाचं दर्शन होईल या ओढीने मी आपल्या शरीररूपी दिव्यात प्राणरूपी वात घालून रक्तरूपी तेलाने तो भरलेला आहे. विरहिणी चिरकाल आपल्या प्रियतमाची प्रतीक्षा करण्यात धन्यताच मानते. या शरीरानेच तर तिला तिच्या प्रियतमाची भेट घ्यायची आहे. आपला प्रियतम आपल्याला डोळ्यांनी पाहता यावा यासाठी तिने आपलं शरीरच दिवा बनवलेला आहे. त्यात प्राणांची वात आणि रक्तांचं तेल करून तो दिवा सतत प्रज्वलित ठेवलेला आहे. इथे कबीरांनी विरहाला दिव्याच्या ठिकाणी मानलेला आहे. दिवा जसा अंधारात लपलेली गोष्ट दृष्टीस आणून देतो, तसंच हा विरहरूपी दिवा कधीतरी प्रियतमाची भेट घडवेल अशी त्यांना आशा आहे. कबीर विरहावस्थेचं नाना दृष्टांतांनी चित्रण करतायत. प्रियतम भेटीसाठी आतुर झालेल्या विरहिणीच्या नेत्रातून अखंड अश्रुप्रवाह वाहत असतो. तसंच भक्तांच्या नेत्रातूनही ईश्वर भेटीसाठी व्याकुळतेने अश्रुप्रवाह वाहत असतो. मराठी साखी ऐकूयात.
शरीर दीपक प्राणवातन, असे रक्तरूपी तेल. वाट पाहे मी प्रभूची दिस दिन, तो मज कधी भेटेल. शरीर दीपक प्राणवातन, असे रक्तरूपी तेल. वाट पाहे मी प्रभूची दिस दिन, तो मज कधी भेटेल.
याबरोबरच आपण कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर भाग अडतीसावा इथे संपवणार आहोत.